जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. संपूर्ण देशासह महाराष्ट्रात सुद्धा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच दहावी व बारावी परीक्षेसाठी बसलेल्या विद्यार्थ्यांचे निकाल येण्यास सुरुवात झाली आहे. सी बी एस ईचे निकाल लागले असून महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या दहावी व बारावीच्या बोर्डाच्या परीक्षांचे निकाल अद्याप जाहीर झालेले नाहीत. सी बी एस ई परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडत वाहत असतानाच ज्या विद्यार्थ्यांचे निकाल अद्याप बाकी आहेत ते चिंतातूर दिसत आहेत. खालापूर तालुक्यातील कोयना वसाहत जांभरूक वावंढळ येथील विद्यार्थी नेहमीच कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असतात. याही वर्षी सी बी एस ईच्या दहावी व बारावीच्या परीक्षेत वावंढळच्या मुलींनी उत्तुंग भरारी घेत आपले व आपल्या गावचे नाव रोशन केले आहे. कुमारी दिव्या अविनाश कदम ही रिलायन्स फाउंडेशन स्कूल लोधिवली या शाळेतून सी बी एस ई बोर्डाच्या सायन्स विभागातून ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाली आहे. तिच्या या यशाबद्दल शाळेतून शिक्षक वर्गातर्फे तसेच संपूर्ण वावंढळवासियांच्यातर्फे तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आपल्या या यशाचे श्रेय तिने आपले आईवडील व सतत मार्गदर्शन करणारे शाळेतील शिक्षक वर्ग यांना दिले आहे. तसेच वावंढळ गावची दुसरी कन्या कुमारी भूमी सुकृत कदम हिने सी बी एस ई बोर्डाच्या दहावीच्या परीक्षेत शहाण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवले आहेत. ती दत्ता मेघे वर्ल्ड अकॅडमी ऐरोली सेक्टर सोळा या शाळेची विद्यार्थिनी आहे. तिनेही आपल्या यशाचे श्रेय आपले आईवडील व शाळेतील शिक्षक वर्ग यांना दिले आहे. भूमीच्या या यशाबद्दल शाळेतून व संपूर्ण वावंढळवासियांकडून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.